20 एक मिनिटाचा वॉक घेऊन आपण पोहोचणार आहोत the famous Benten श्राईनकडे. त्या श्राईनकडे आम्ही निघालेलो आहोत. ते संपूर्ण हा वॉकच करत जायचा आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, ते पण 17 किंवा 18 मिनिटांचं वॉक आहे. खूप ठिकाणाहून मी असं ऐकलं होतं की जिथे आपले पैसे आपण Wash करू शकतो, ज्याने ते डबल होतात, अशासाठीचं हे श्राईन प्रसिद्ध आहे. ही रस्ती, ही घरं आणि हे सगळं बघून मला लहानपणी कार्टून आणि याच्यामध्ये ॲनिमेशनमध्ये बघितलेल्या रस्त्यांसारखं, घरांसारखं जाणवतं आहे मित्रांनो, आणि तुम्हालासुद्धा नक्कीच असं वाटत असेल. आणखीन एक 10 मिनिटांचा वॉक आहे शेवटचा, तो आम्ही आता करतोय आणि पोहोचू आम्ही आमच्या नेक्स्ट स्पॉटवरती, बेंतेन श्राईनजवळ. आणि इकडचे रस्ते वगैरे बघून ॲक्च्युली फील होतं आहे असं ॲनिमी आणि कार्टूनच्या जगामध्ये गेल्यासारखं फील होतं आहे. घरांचे स्ट्रक्चर्स, ट्रेडिशनल जॅपनीज घरांचे स्ट्रक्चर्स तुम्हाला या साईडला बघायला मिळतात. थोडंसं गावासारखं फील होतं आहे. घरांचे स्ट्रक्चर्स, रस्ते, थोडंसं असं छान वाटतंय. माझ्या मागे तुम्ही जो बघता आहे ते एक गुफा आहे मित्रांनो, ज्याच्या आतमध्ये एक झऱ्याचं पाणी आहे, ज्यामध्ये पैसे धुतल्याने ते दुप्पट होण्यासाठीची मान्यता या मंडळींमध्ये आहे. प्रचंड थंड वाटतंय. एवढ्या उन्हाच्या कडाक्यातनं चालून आल्यानंतर या गुफेच्या आतमधनं जाताना मला खूप छान वाटतं आहे. अगदी एवढी लांब अशी ही गुहा आहे.
なんかいい感じありますね。
जे मी तुम्हाला म्हटलं गुफेच्या आतमधनं पाणी पडतं, ते ह्याच पाण्याबद्दल म्हणत होते मी. आणि बाजूला असं हे त्यांचं एक श्राईन आहे. हातामध्ये टोपली आणि त्यांचे जे काही असेल ते सगळं घेऊन ही मंडळी इकडे आलेली आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की टोपलीमध्ये पैसे घेऊन इकडे ही मंडळी ती पैसे धुतात, म्हणजे पाण्याखालून हे करतात, कारण त्यांच्याकडे अशी मान्यता आहे की या झऱ्याच्या पाण्याने आपली ही पैशांची जी क्षमता आहे ती आणखी दुप्पट होऊ शकते. या मान्यतेने ही मंडळी ही सगळी कामं करत असतात आणि त्यासाठी इथे टोपली विकत घेण्याची जागा आपल्याला बघायला मिळते. तर माझ्या तुम्ही मागे बघत असाल ही अशी स्पेस आहे. झऱ्याचं पाणी इकडे येतं आणि हेच पाणी ही मंडळी वापरून त्यांची पैसे इथे धुतायत. आणि किती अमेझिंग गोष्ट आहे. तुम्हाला त्यामागचा एक छान इतिहास मला तुम्हाला सांगायचा आहे मंडळी, जो तुम्ही ऐकाल तर तुम्हीसुद्धा आपल्या भारताच्या काही संस्कृतीशी रिलेटेड या गोष्टी इथे का आहेत हे तुम्हाला सुद्धा कळेल. सगळ्यांच्याच हातामध्ये तुम्ही पैसे, ओले झालेले पैसे तुम्ही बघत असाल आणि अशा पद्धतीने ही मंडळी इथे पाण्याखालून त्यांचे पैसे Wash करतायत तुम्हाला. आणि इथे बाजूलाच हे मंदिर आहे. मंदिरामध्ये हे लोक त्यांची जी काही प्रार्थना असेल, जे काही असेल ते करून इथे अशा टोपलीमध्ये हातामध्ये पैसे घेतायत. टोपलीमध्ये पैसे ठेवून ही पैसे इथे ते Wash करतायत.
आता मी तुम्हाला आपल्या भारतीय संस्कृतीला जपानी संस्कृतीशी जोडणाऱ्या एका सुंदर इतिहासाबद्दल सांगते मित्रांनो. उगा फुकुजिन नावाच्या पारंपरिक आत्म्याला आपल्या भारतामध्ये सरस्वतीची प्रतिमा म्हणून ओळखलं जातं आणि त्याच आत्म्याला जपानमध्ये बेंझाटाईनच्या या पारंपरिक देवीशी जोडलं जातं, जिथे अशी मान्यता आहे की जसं आपल्या भारतामध्ये सरस्वतीला विद्येची समृद्धी देवी म्हणून मानलं जातं, तसंच बेंझाटाईनला जपानमध्ये विद्येची आणि मालमत्तेची समृद्धीची देवी म्हणून ओळखलं जातं. आणि त्यासाठी ही मंडळी या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात आणि गुफेमधल्या पाण्याखाली त्यांची पैसे स्वच्छ करतात. कसा वाटला तुम्हाला भारताशी आणि जपानशी जोडणाऱ्या या इतिहासाबद्दल? आवडला असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल फॉलो करा, Vlogs By Kavi.